ब्रेकिंग न्यूज, बहुजनांचा आवाज प्रतिनिधी भिमराव मगरे. वडापाव विक्री करणारे संदीप शिंदे यांच्या मुलीने 10वीच्या परीक्षेत 92% गुण मिळवून गरिबांचे मुलं यश संपादन करू शकतात हे आज दाखवून दिले. सविस्तर उत्तर असे की राजमाता योग ग्रुपच्या वतीने अनोखा सत्कार मालेगाव येथे करण्यात आला. या मुलीने कुठल्याही प्रकारच्या पैसे देऊन कुठलाही क्लास न लावता 92% गुण 10वीच्या परीक्षेत मिळून मालेगावमध्ये मोठे यश संपादन केले. वडील वडापावचे दुकान चालवून मुलीला शिकवत होते. मुलीने वडिलांची इच्छा आज 10वीच्या परीक्षेत 92% गुण मिळून पूर्ण केली. तिचे सर्व पंचक्रोशीत शुभेच्छा देऊन वर्षाव होत आहे. यावेळी प्रजापती ब्रह्मक्रोमे कुमारी उज्ज्वला दिदी, योग साधक योगेश पवार, जगदीश खैरनार सर, भीमराव मगरे सर, पगार सर, उज्ज्वलाताई बच्चाव आदी मोठ्या संख्येने योग साधक व ग्रामस्थ सत्काराच्या वेळी उपस्थित होते. बहुजनांचा आवाज 24 तास न्यूजसाठी भीमराव मगरे, मालेगाव प्रतिनिधी.
मेरा प्यारा बाबा, मेरा प्यारा बाबा,
Royalty free music for marketing and promotional videos.
मेरा बाबा प्यारा बाबा मीठा बाबा. इसका उसका सबका.